नमस्कार, मी प्रतीक्षा कांबळे. News Star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाहचे ठळक बातमीपत्र.
महात्मागांधी पोलीस चौकी मिरज यांची धडाकेबाज कारवाई. 2 किलो 300 ग्राम गांजा केला जप्त, एकास केली अटक तर एक फरार. मिरज कोल्हापूर रस्त्यावर रजपूत गार्डनजवळ महात्मागांधी पोलीस चौकी मिरज पोलिसांनी गांजावर कारवाई करत तब्बल 2 किलो 300 ग्राम गांजा पोलिसांनी एकाकडून हस्तगत केलेला आहे. तर या गुन्ह्यातील एकजण फरार झालेला आहे. धनंजय बळवंत भोसले, वय 33, राहणार साई मंदिर, MIDC Miraj road याला पोलिसांनी अटक केलेले असून सूरज नागनाथ सरवदे, राहणार रविवारपेठ, जोशी गल्ली, सोलापूर हा फरार झालेला आहे. भारत सरकारच्या नशामुक्त भारत अभियानांतर्गत अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यावर साठ्यावर कारवाई करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे यांनी महात्मागांधी पोलिसांना दिलेल्या होत्या. त्याच अनुषंगाने मिरजेतील कोल्हापूर रस्त्यावर रजपूत गार्डनजवळ एक व्यक्ती गांजा विक्री करण्यासाठी येत असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचून संशयित धनंजय भोसले याला ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सदरचा गांजा हस्तगत करण्यात आला. तर सदरचा गांजा हा सूरज सरवदे, राहणार सोलापूर यांच्याकडून मागवून किरकोळ स्वरूपात विक्री करून वितरण करत असल्याचे चौकशीत निष्पन्न झाले आहे. तर याबाबत महात्मागांधी पोलीस चौकीतील पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत महात्मागांधी पोलीस चौकी मिरज पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबतची कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक संदीप गुरव, राजेंद्र कुलटकर, नाना चंदनशिवे, धनंजय चव्हाण, हेड कॉन्स्टेबल अभिजित धनगर, अभिजित पाटील, सूरज पाटील, राहुल क्षीरसागर, विनोद चव्हाण, जावेद शेख, सतीश कुमार पाटील, सुनील कांबळे आदींनी हे काम पाहिले. या बातमीचा आढावा घेतला आमच्या सांगली जिल्हा विशेष प्रतिनिधी माननीय अनुसया चव्हाण, News Star 5 Marathi media.